लॉकडाऊनच्या काळामध्ये मी शहरात अडकलेल्या लोकांना जेवण घेऊन जायचो. त्यावेळी मला काही मनोरुग्ण दिसून आले. त्यांची अवस्था अत्यंत भीषण होती. त्याचवेळी मी ठरवलं की आपण यांच्यासाठी काम केलं पाहिजे.
अशा बेघर मनोरुग्णांसाठी एक अवलिया धावून आला. या अवलियाचं नाव आहे संदीप बाबाराव शिंदे, राहणार यवतमाळ.
इथे प्रत्येक वेळी 150 ते 200 बेघर मनोरुग्ण असतात.
कुठल्याही रस्त्यावरच्या बेघर मनोरुग्णाबाबत माहिती मिळाली की संदीप त्याच्या शोधात बाहेर पडतो, त्याला शोधून आणतो. आतापर्यंत मरणप्राय जीवन जगत असलेल्या मनोरुग्णाला जणू नवजीवन मिळते.
यवतमाळ ते पांढरकवडा हायवे रोडनी मोदा या गावामध्ये त्या बसस्टँडवर ही महिला अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पडून होती. तिच्या डोक्यावर जखमा झालेल्या होत्या आणि ही खोपडं तिचं डोक्याचं असं वेगळं झालेलं होतं. त्यामुळे त्यामध्ये पस भरलेला होता. पस भरून बारीक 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 छोटे किडे त्या डोक्यामध्ये भरलेले होते. अशा अवस्थेमध्ये हिला त्या ठिकाणावरून येथे नंददीप येथे आणलं.
तिचे केस कर्तन करण्यात आले आणि तिच्या डोक्यामध्ये असलेली मोठी जखम, त्या जखमेचं ड्रेसिंग करून मलमपट्टी करण्यात आली आणि आंघोळ करून तिला नीटनेटके कपडे नेसून देण्यात आले. आणि आज ती अजूनही तिला पूर्णपणे भान आलेला नाही, परंतु तिला अजून गाव कोणतं, नाव काय तिचं हे सुद्धा तिला बोलता येत नाही, सांगता येत नाही.
अशा बेघर मनोरुग्णांचं संपूर्ण पुनर्वसन करण्यासाठी संदीपने स्थापन केली नंददीप फाउंडेशन.
अतिशय गाठी गाठी झालेल्या केसामध्ये एकही केस असं मोकळं नाही आहे. फार अत्यंत दयनीय अवस्था आहे.
मनोरुग्णांच्या मनातील क्लिष्ट विचारांचे चक्र नष्ट झाले पाहिजे यासाठी तज्ज्ञ डॉक्टर्सकडून त्यांचं समुपदेशन केलं जातं.
आपल्या इथं जे रुग्ण येतात त्यांना सिझोफ्रेनिया हा नावाचा आजार असतो. हा एक मानसिक आजार आहे. याला होण्याचे भरपूर काही कारणं आहेत. त्यापैकी महत्त्वाचं कारण म्हणजे मेंदूमधील होणारे रासायनिक बदल. परंतु या आजाराबद्दल आपल्या समाजामध्ये अंधश्रद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या आजारातले लोक रुग्ण कधीच उपचार घेत नाही आणि मग हा आजार खूप विकोपाला जातो. हे लोक स्वतःला इजा करण्याचा प्रयत्न करतात, ते स्वतःची काळजी घेऊ शकत नाही, यांचे केस वाढलेले असतात, ते स्वतःला त्रास देण्याचा प्रयत्न करतात किंवा दुसऱ्यांनाही मारण्याचा प्रयत्न करतात, स्वतः आंघोळ करत नाही, स्वच्छता करत नाही आणि हे यांची परिस्थिती एकदम दयनीय व्हायला लागते. मग काय होतात, हे घरातून निघून जातात. त्यांना आपल्या घराचा पत्ता माहीत राहत नाही, नातेवाईक माहीत राहत नाही आणि मग हे घरातून दूर होत जातात.
येथे असलेल्या प्रत्येक मनोरुग्णाची स्वतंत्र अशी कथा आहे. हृदयाला पाझर फोडणारी व्यथा आहे.
जास्त पगारासाठी तो इकडे आला आणि गावाकडे आल्यानंतर त्याला रिकामा राहिला तो काही दिवस आणि नोकरी लागली नाही. शेवटी त्याचं मानसिक संतुलन ढासळलं आणि तो रस्त्यावर आला. एका नाल्यामध्ये तो आम्हाला शिरपूर या गावामध्ये सापडला. अत्यंत वाईट परिस्थिती होती. अंगावर कपडेसुद्धा त्याचे मळलेले कपडे, फार विचित्र, आणि दातामध्ये त्याच्या होटामध्ये पन्न्या घातलेल्या होत्या. त्याची आंघोळ पाणी कटिंग करून दिली आणि तो बोलायला लागला.
Valmik Prakash Gore, BE Mechanical from Pune University.
या बेघर महिला प्रभूजीच्या हातामध्ये विविध प्रकारचे 100पेक्षा जास्त कडे निघाले.
घातला तर कांद्याने आणलं.
संदीपने मनोरुग्णांची अहोरात्र सेवा करता यावी यासाठी आपला संसार याच ठिकाणी थाटला असून या कार्याला त्याची पत्नी नंदिनीची सुद्धा संपूर्ण साथ आहे. महिला मनोरुग्णांची कटिंग असो वा अंघोळ करणे असो, नंदिनी स्वतः अशी कामे करून आपला सक्रिय सहभाग नोंदवते. मनोरुग्ण जखमी असेल तर येथील सेवाभावी डॉक्टर त्याच्यावर उपचार करतात. संबंधित डॉक्टर यावेळी कोणत्याही प्रकारचे शुल्क घेत नाही.
सकाळचा नाश्ता दिला जातो, दुपारचं भोजन दिलं जाते, संध्याकाळचं चहा, संध्याकाळचं भोजन त्यांना दिलं जाते.
याच वेळी संगीताच्या माध्यमातूनही मनोरुग्णांच्या मनावरचा ताण कमी करण्याचा प्रयत्न केला जातो.
अरे बॅग खोटं नाही सांगत. अरे लगन म्हटलं का नाही तो बाप असं फुस फुस दुस फुस.
येथील मनोरुग्णांचं मन अधिकाधिक प्रसन्न झालं पाहिजे यासाठी मनोरंजनाचे विविध कार्यक्रमही आयोजित केले जातात.
म्हणून म्हणतो एकदा जोरानं हसा रे लेकराई वा, हसा रे जोरानं हसा, जोरानं खाली पाहायला गेलो. आता हसा बरं जोरानं, हसा जोरानं, टाळ्या वाजवत हसा, वाजवा टाळ्या जोरात.
येथील मनोरुग्णांची तब्येत पूर्णपणे चांगली झाली पाहिजे यासाठी औषधोपचारासोबतच नियमित योगा वर्ग घेण्यात येतो.
घे ना हात, घे ना साईड ना, का मी येऊ तिथं साईडला ते हात घ्यायला. एक दोन बघा खाली पूर्ण.
बघा खाली पूर्ण. ए बालक बघा खाली. 3 4 1 2. डावीकडे जायचं. करणं आहे भागात. 1 2 1. पूर्ण बघा कमरीपासून. 2 1 2 1 2 1 2. कावा 1 2. बरोबर ना? 1 लंबे हात, हात लंबे. समोर मग मग समोर पहा. 1 1 1.
रात्रीचं जेवण झाल्यानंतर सगळ्यांना औषधी दिली जाते. औषधी दिल्यानंतर 80% लोक झोपतात, मात्र त्यामध्ये 20% लोक झोपत नाहीत, रात्र रात्रभर बसून राहतात. आणि काही लोक सुखाने झोपलेले असतात. हे पाहून मला फार आनंद होतो. सीमाताई फिरत असताना अचानक त्यातून आम्हाला फोन आला आणि सीमाताईला नेर पोलीस स्टेशनमार्फत नंददीप फाउंडेशन येथे दाखल करण्यात आलं.
नमस्ते, माझं नाव कुमारी सीमा पुरुषोत्तमराव गुलवाडे आहे. मी 2 वर्षापूर्वी पूर्णपणे आजारी होती आणि माझी अवस्था ठीक नव्हती. माझ्या अंगावर कपडेसुद्धा नव्हते आणि केस गुंतलेले होते. माझ्या पायाला जखमा झालेल्या होत्या आणि माझं स्वास्थ्य ठीक नव्हतं. एक दिवस घरी परत येत असताना दादाची अचानक गाडी आली. जेव्हापासून मला औषधं वगैरे सर्वांचं प्रेम मिळत गेलं, तसतसं मला त्यांच्याबद्दल आपुलकी निर्माण झाली. I feel Sant Gadge Baba and Tukdoji Baba, both are my ideal persons. I learn through them how to become happy in life.
Gopala Gopala Devaki Nandan Gopala, Gadge Baba Gopala, Devaki Nandan Gopala.
अनेक रुग्ण बरे होतात. बरे झाल्यानंतर त्यांच्या घराचा पत्ता लागतो, पत्ता सांगतात, आवडीने पत्ता सांगतात. त्यांना असं वाटतं की मला घरी जायचं आहे, परंतु घरी आम्ही फोन करून त्यांच्याशी घरच्यांशी बोलतो, मात्र तिथून निरोप येतो की आम्ही याला घ्यायला तयार नाही, आम्हाला आमच्या घरी याला आणून सोडू नका. एकतर बेघर मनोरुग्ण असा होता की त्याला त्याच्या मुंबईमध्ये रत्नागिरीमध्ये त्याचं गाव आहे, त्याच्या वडिलांना मी फोन केला आणि वडिलांना फोन केल्यानंतर वडील म्हणाले की याला तिकडेच मारून फेकून द्या, परंतु माझ्या घरी आणू नका. अशी जेव्हा आम्हाला निरोप येतो आणि वाईट वाटतं की रुग्ण बरा झाल्यानंतर सुद्धा घरी घेत नाहीत, म्हणून मग त्यांना आम्ही इथं काम सांगतो आणि ते स्वतः त्यांना माहीत आहे की मला घरचे लोक घ्यायला तयार नाही, म्हणून ते या ठिकाणीच काम करतात, स्वयंपाक करू लागतात, भांडे घासू लागतात. त्यांना असं वाटतं की हेच आमचं घर आहे, हेच आमचं माहेर आहे आणि इथं काम करू लागतात. आतापर्यंत आपल्या या प्रकल्पावर 785 बेघर बांधवांना निवारा देण्यात आला आहे आणि 657 बेघर बांधवांना 16 राज्यामध्ये संपूर्ण देशामध्ये त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं. नेपाळपर्यंत सुद्धा त्यांच्या घरी त्यांना पोहोचून देण्यात आलेलं आहे, त्यांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे.
हा नंददीप फाउंडेशनचा या प्रकल्पाचा स्वयंसेवक आहे. निशांत सायरे यांचं नाव आहे आणि हे या नंददीप येथे बरे झालेले बेघर मनोरुग्ण जे असतात त्यांच्या घराचा शोध घेतो. भारतभरात 16 राज्यामध्ये, नेपाळ, बांगलादेशपर्यंत त्यांच्या घराचा शोध घेऊन त्यांना घरपोच पोहोचून देतो.
आजपर्यंत जवळपास 665 व्यक्तींना त्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या नातेवाईकापर्यंत पोहोचण्यात संस्थेला आणि आमच्या टीमला यश आलेलं आहे. झारखंड राज्यामधील एका व्यक्तीचं नंददीप फाउंडेशनच्या टीमने पुनर्मिलन केलं आणि आपल्या वडिलांना त्या मुलाने जिवंत पाहताच एकच आक्रोश केला आणि नंददीप फाउंडेशनच्या सर्व सदस्यांना देवाची उपमा दिली.
हा गौशूल आहे. यवतमाळच्या पांढरकवडा रोड येथील मोक्षधाम या ठिकाणी हा सापडला. हा अत्यंत वाईट अवस्थेमध्ये होता आणि त्या ठिकाणाहून आम्हाला निरोप मिळाला आणि आम्ही लगेच याला नंददीप फाउंडेशन येथे निवारा दिला. आज तो पूर्णपणे बरा झालेला आहे. कहाँ का है तू?
मैं अपना ये बिहार का हूँ.
अभी कैसा लग रहा है तुझे?
अच्छा लग रहा है सर.
घर जाएगा?
हाँ सर.
और घर में कौन कौन है?
मम्मी पापा हैं
और
और भाई बहन है. अभी मैं घर जाऊँगा, यहाँ दवाई गोली सब देते रहे मेरे को सर. अभी मेरे को अच्छा लग रहा है सर.
तो अत्यंत वाईट अवस्थेमध्ये रात्री फिरताना भटकताना ही महिला सापडलेली आहे आणि आज ती महिला 6-7 महिन्यामध्ये नंददीप फाउंडेशन येथे उपचार होऊन पूर्णपणे बरी झालेली आहे. सानियाताई आपल्या इथले सगळे काम करायची अशी ही सानियाताई आज आपल्या निवारा केंद्र येथून तिची रवानगी होत आहे. तिच्या परिवारामध्ये आपण तिला सुपूर्द करतो आहे.
अस्सलाम वालेकुम, नमस्ते. मैं अपने गांव जा रही। निंदिशन पोषण में इधर थी बहुत दिन से, अपने गांव चले जा रही, अपने परिवार बच्चों के साथ में रहने के लिए, अपने घर में रहना चाहती हूँ।
संदीपच्या कार्याची दखल अनेक संस्थांनी घेतली आहे आणि त्याचा विविध पुरस्काराने गौरव सुद्धा करण्यात आला आहे.
आपल्या सामाजिक कोरड्या पोटची टाकत होतो, तिथे मात्र संदीप भाऊ आणि नंदिनीताई रस्त्यावरती माणुसकी जोपासण्याचा प्रयत्न करत होते. दोघांचाही स्वागत.
Mr. Donnie Yen, and the One Hong Kong Award Ambassador, Miss Cecilia Wang.
Co-chair of Thank you so much.
विविध कारणांनी मानसिक संतुलन बिघडलेल्या आणि मरणप्राय जीवन जगणाऱ्या मनोरुग्णांचं पुनर्वसन करण्यासाठी संदीप शिंदे अहोरात्र झटतो आहे. संदीप शिंदे यांच्या महान कार्याला समाजातील विविध स्तरातील सेवाभावी लोक मदत करीत आहे. म्हणूनच असे गलितगात्र झालेले मनोरुग्ण पुन्हा माणसासारखे जीवन जगत आहे.
असं म्हणतात की हे कलयुग आहे, स्वार्थी लोक पैशाच्या मागे धावतात. हे खरं असेलही, परंतु माझा हा प्रकल्प लोकांच्या मदतीवर चालते आहे. कोणी पैसे देतात, कोणी कपडे आणून देतात, कोणी गहू आणून देतात, कोणी तांदूळ आणून देतात. या केंद्राला जेवढी औषधी लागते तेवढी औषधी आदरणीय सुरेशभाऊ राठी विनामूल्य देतात. म्हणून मी म्हणेल की माणुसकी अजूनही जिवंत आहे.
जय हिंद, जय गाडगे बाबा.